सध्या प्रयागराजमध्ये. गेली दोन दिवस झालं. आज मौनी अमावस्या होती, त्यामुळे सकाळी शाही स्नान झाले. त्याच्यानंतर आत्ता इथे लाईव्ह आलो, रेंज होती तर बघूयात मला लाईव्हला येऊन जर रेंजमध्ये क्लिअर दिसत असेल तर लाईव्ह कंटिन्यू करूयात, नाहीतर लाईव्ह एंड करतो. तर मला लाईव्हला जॉईन झाल्यानंतर जर व्हिडिओ क्लिअर दिसत असेल तर मला सांगा, जेणेकरून मी बाहेर जाऊन दाखवण्याचा काही प्रयत्न करेल. प्रयागराजमधील हे सेक्टर नंबर वीस आहे, जिथे आम्ही सध्या राहत आहोत. दोन दिवस झालं. तर लाईव्हला जॉईन झाल्यानंतर मला हे सांगा की क्लिअर दिसत आहे का नाही व्हिडिओ. जर दिसत नसेल तर मग काय अर्थ नाही लाईव्ह येण्यामध्ये, कारण लाईव्हमध्ये आल्यानंतर तुम्हाला पण दिसलं पाहिजे हे नेमका कुठला लाईव्ह आहे आणि काय.
सतनाम हरे सतनाम हरे सतनाम हरे। ओम अखंड अद्वैत सत स्वरूप प्रकाश पुंज की महिमा का ध्यान धर गाजो जी श्री चंद्र हरे श्री चंद्र हरे। उदासीन आचार्य जगत गुरु श्री चंद्र भगवान जी के श्री चरण कमलों में ध्यान धर कर गाजो जी श्री चंद्र हरे श्री चंद्र हरे। सिद्धेश्वर एकनाथ बाबा वरखंडे साहब त्यागी निर्वाण देव गुरु संग सच्चिदानंद जी महाराज पवित्र गोला साहब जी बद्री धर्म साहब जी ठाकुर साहब जी के श्री चरण कमलों में ध्यान धर कर गाजो जी श्री चंद्र हरे श्री चंद्र हरे। श्री गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी प्रयागराज काशी विश्वनाथ प्रोचित हरिद्वार माता नर्मदा सर्व तीर्थों देवी देवता के श्री चरण कमलों में ध्यान धर कर गाजो जी श्री चंद्र हरे श्री चंद्र हरे। गंगादास महाराज की राम भरोसे से इक्यावन सौ रुपए की अरदास करवाया। जिस कामना से अरदास करवाया कामना को पूरा करे। जय जयकार हो, यात्रा सफल हो, घर में सुख सुख शांति हो। बोल जुग माव सजगंड प्रमाण वेश के लाजा बाड़ी के टेका साधु संत को संग हरि राम का रंग भजन वाणी का प्रकाश दुख क्लेश पाप का नाश धर्मी राजा राज करे प्रजा सुखी वसे जो जन करे सो करे। जगत गुरु श्री चंद्र भगवान चढ़ती हुई कला तेरी वाणी सर्वत्र बोला बोलो उदासीन आचार्य जगत गुरु श्री चंद्र भगवान की जय हो, सच्चे दरबार की जय हो।
त्रिवेणी संगम घाट है.
तर व्हिडिओ क्लिअर दिसत असेल तर नक्कीच सांगा. प्रयागराजचा नाईटचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करेल मी जास्तीत जास्त. जर व्हिडिओ क्लिअर दिसत असेल तर मला नक्की कोणीतरी कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा दिसायला. जर क्लॅरिटी असेल व्हिडिओला, कारण इथे रेंज कमी आहे अगोदरच. जर रेंज असेल तर मग मी बाहेर जाण्याचा प्रयत्न करेन, कारण ते बाहेर गेल्यानंतर सहसा एंट्री लवकर देत नाहीत. त्यासाठी महाराजांना वगैरे बोलावं लागते, जे की आम्ही सेक्टर नंबर वीसला राहत आहोत, जिथं एकाहून एक बाबा आपण जे बघितलेत व्हायरल झालेले ते इथेच आहेत सेक्टर नंबर वीस मध्ये.
सतनाम हरे सतनाम हरे सतनाम हरे। ओम अखंड आदर्श सात स्वरूप प्रकाश पुत्र के महिमा का ध्यान धर गाजो जी श्री चंद्र हरे श्री चंद्र हरे। उदासीन आदर जगत गुरु श्री चंद्र के श्री चरण कमल में ध्यान धर कर गाजो जी श्री चंद्र हरे श्री चंद्र हरे।
तर हे सेक्टर नंबर वीस.
बाबा चांदी दास जी के सिंहपुरा
तर लाईव्हला कंटिन्यू राहा. जर क्लॅरिटी दिसत असेल तर मला नक्की सांगा की क्लॅरिटी कशी दिसायली काय नाही ते, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल
सेवादार कमेटी में सौ रुपये का अरदास करवाया। जिस कामना से आगे भी कामना पूरा करे जय जय बाबा जय बोलो। सुख साधे बोल चुक माउसा अखंड अग्रवाल वेश के
लाईव्ह मध्ये दाखवण्याचा.
आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। बसंती देवी, जौनपुर बिहार की बसंती देवी,
हे आहे प्रयागराज,
सौ रुपये का अरदास करवाया। जिस कामना से आगे कामना पूरा करे जय जय बाबा बोल चुक माउसा।
जे की आपण प्रयत्न करत हॅलो,
सुल्तानपुर के रहने वाले ओम प्रकाश
नाही मी इकडं आलो, नीताचा मोबाईल माझ्याकडे आहे.
आप मेला क्षेत्र में जहाँ कहीं
नीताचा मोबाईल माझ्याकडे आहे म्हणलं.
मौनी बाबा के आश्रम में सेक्टर छह
ते गेटा
सौ रुपये का अरदास करवाया। जिस कामना से आगे कामना पूरा करे जय जय बाबा से बोलो बोल चुक माउसा अखंड अग्रवाल वेश के लादे भारी कटेगा साधु संत का संग हरिराम के
हा येतो आता, एक दहा मिनिटांनी येतो. हो हो येतो मी दहा मिनिटांनी.
करे जगत गुरु श्री चंद्र हरे सर्वत्र का भला।
बरं बरं, हो येतो मी.
बाबा चांदी दास लखनपुरा सिंगापुर
तर बघू शकतात हे prayagraj live.
सौ रुपये का अरदास करवाया।
तर संध्याकाळची थंडी एवढ्या भयानक आहे, तर तोंडातून अक्षरशः वाफा निघत आहेत. संध्याकाळी तोंडातून अक्षरशः वाफा निघत आहेत संध्याकाळी. एवढी थंडी आहे, खूप डेंजर. चार पाच डिग्री तापमान असेल, कारण तुम्ही दहा मिनिटं जर चप्पल बाजूला काढून ठेवली तर लगेच त्याच्यावर बर्फाची लेरी आली.
शिरोमण केवट,
ये दसनाम नागा वाला अपने ये उज्जैन वाला अखाड़ा बोलना वहाँ।
आपकी प्रतीक्षा कर रहे हैं।
सोनी लेगरा भदौल डिस्ट्रिक्ट प्रतापगढ़, आप भूले मत के शिविर में आ जाएं।
उत्तर प्रदेश प्रयागराज
यहाँ राजेश आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। अमरावती देवी व चंदा देवी, ग्राम लोनी पट्टी प्रतापगढ़ की अमरावती, आप भूले मत के शिविर में आ जाएं।
त्रिवेणी संगम घाट लाईव्ह आहे.
यहाँ राघवेंद्र यादव आपकी प्रतीक्षा कर रहे हैं।
तर नाईटचा व्ह्यू बघू शकतात कसं आहे नाईटला इथे.
नारद रविदास तारागढ़ के रहने वाले नारद, आप भूले मत के शिविर में आ जाएं।
तर ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
यहाँ रानी आपकी प्रतीक्षा कर रहे हैं।
आणि उद्याला आपण एक ब्लॉग टाकणार आहे चॅनलवर नाईट स्पेशल, तर ते नक्की बघा.
भोला यादव व समुद्रा देवी, आजमगढ़ के भोला यादव, आप जहाँ कहीं हो थाना महादेव जी चले जाएं, वहां भरत यादव आपकी प्रतीक्षा कर रहे हैं।
एकशे एक डेंजर बघायला, एकशे एक डेंजर बाबा आपल्याला बघायला भेटतात.
चंदा जी, चंदा जी चंदौली मुरादाबाद की चंदा जी, आप जहाँ कहीं हो भूले मत शिविर में आ जाएं।
हे पाहण्यासाठी
यहाँ गौरव आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। रोहिदास
खूप लोकांची आस्था आहे.
बांग्लादेश के रोहिदास, आप जहाँ कहीं हो भूले मत के शिविर में आ जाएं।
संध्याकाळचे दहा वाजलेत
आपकी प्रतीक्षा कर रहे हैं।
आणि संध्याकाळच्या दहा वाजता सुद्धा इथं पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात आहे.
शैलेंद्र चक्रवर्ती, ग्राम
तर प्रयागराजला येताना राहण्याची सोय करून यावी अगोदरच. जर राहण्याची सोय नसेल तर असं इथं रोडवरच्या फुटपाथला थंडीमध्ये झोपावं लागतं,
औरंगाबाद के मनीष, आप भूले मत के शिविर में आ जाएं। यहाँ राजकुमारी कर रहे हैं।
ज्यामुळे खूप परेशानी होते. जर तुमची राहण्याची सोय नसेल तर तुम्ही चुकूनही प्रयागराजला येण्याचा प्रयत्न करू नका,
आप जहाँ कहीं को चले जाएं, वहाँ प्रतीक्षा कर रहे हैं। बड़े लाल, जय श्री राम पटना के बड़े लाल, आप जहाँ कहीं हो भूले मत के शिविर में आ जाएं।
कारण राहण्याची सोय नसेल तर तुम्हाला रोडवर असं झोपावं लागेल फुटपाथला.
यहाँ दरबारी लाल आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। सविता देवी बसारतपुर मऊ की सविता, आप जहाँ कहीं हो भूले मत के शिविर में आ जाएं।
आणि थंडी तर एवढी आहे तुम्ही विचार पण करू शकत नाहीत.
यहाँ अंजनी आपकी प्रतीक्षा कर रहे हैं।
चार डिग्री तापमान असेल कमीत कमी, तोंडातून अक्षरशः धूर निघत आहे.
कामेश्वर पाल, कुंवर श्रोता गढ़वाल के कामेश्वर, आप भूले मत के शिविर में आ जाएं।
तर हे बघू शकतात, ज्यांची राहण्याची सोय नाही त्यांना असंच झोपावं लागत आहे.
यहाँ दामोदर पाल आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। कालिंदी देवी सोहरा कुशीनगर की कालिंदी, आप भूले मत के शिविर में आ जाएं। यहाँ सचिन आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। पूजा, ग्राम शेराबाद की गाजीपुर की पूजा, आप भूले मत के शिविर में आ जाएं।
ॲम्ब्युलन्स जर कोणाला काही झालं वगैरे
यहाँ ब्रिजेश आपकी प्रतीक्षा कर रहे हैं।
तर ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा.
राम सुरेश, राम सुरेश ग्राम दानापुर के रहने वाले राम सुरेश, आप जहाँ कहीं हो भूले मत के शिविर में आ जाएं।
तर प्रयागराजवर उद्या आपला एक ब्लॉग पडणार आहे, तर तो संपूर्ण ब्लॉग बघा, ज्याच्यामध्ये आम्ही आज जे मौनी अमावस्येनिमित्त शाही स्नान होतं त्याचं संपूर्ण शूट केलेलं आहे.
यहाँ आपके परिवार के लोग आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। श्रवण कुमार राम, गुलालपुर पूर्णिया के श्रवण कुमार, आप खुले मत के शिविर में आ जाएं।
त्याच्यामध्ये नागा साधू यांची कमीत कमी पाच ते दहा हजार लोकांची एकदाच रॅली निघाली होती, तर ती त्या ब्लॉगमध्ये आहे.
यहाँ ठाकुर आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। राम चेला मंगला, राम चेला मंगला, ग्राम पुरकर मिर्जापुर के, आप जहाँ कहीं हो आप अपने घर चले जाएं।
पहिली गोष्ट हे दृश्य असं बघितलं की दहा लाख नागा अं, अघोरी साधू होते जे एकाच रॅलीमध्ये धावत होते कंटिन्यू, आणि त्याचा एवढा छान असा शूट आलेला आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
आपके साथी भागवत प्रसाद जा रहे हैं। प्रिया पटेल पुत्र पूजा, चरवा गौशाला आप जहाँ कहीं हो खुले मत के शिविर में आ जाएं।
तर ते ब्लॉग उद्या नक्की बघा, त्यामुळे चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
यहाँ सुनील कुमार
अं, तो खूप या प्रयागराजमध्ये येण्याचा तो स्पेशल मुवमेंट होता.
कारण तो शूट करण्यासाठी एवढी मोठी प्रमा- एवढ्या मोठ्या प्रमाणात पब्लिक होती. तो सीन शूट करण्यासाठी कमीत कमी दहा हजार न- नागा साधू आग होती, म्हणजे ज्यांच्या अंगावर एकही कपडा नसतो असे दहा हजार कंटिन्यू एकसारखं धावत होते. आणि तेही याच रोडवर सकाळी सकाळी रा- याच रोडवर दहा हजार नागा साधू होते जे धावत होते आज सकाळी. आणि त्यांचं शूट आपण केलेलं आहे, तर ते ब्लॉग आपल्याला उद्या पाहायला मिळेल आपल्या चॅनलवर. तर ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर बघू शकतात पुढं रस्ता काहीच दिसत नाहीये. अं, चार ते पाच डिग्री अंश सेल्सिअस तापमान असेल, कारण अं, बोलताना सुद्धा अक्षरशः तोंडातून अं, काय म्हणतात त्याला धूर येत आहे. जसं काही असं वाटतं की आपण काश्मीरला आलो सध्या, काश्मीरचा फील येत आहे. काश्मीर एवढी थंडी आहे इथे. तर बघू शकतात संध्याकाळचे सव्वा दहा वाजलेत आणि भक्तांची संख्या रोडला. तर याच्यातले बरेच जण असे आहेत ज्यांची राहण्याची सोय नसेल आणि बरेच जण पाहण्यासाठी पण फिरत असतील. तर हे अन्न वाटप चालू आहे संध्याकाळच्या रात्रीच्या दहा वाजता सुद्धा. रात्रीचे दहा वाजलेत, रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि अजून सुद्धा अन्न वाटप चालूच आहे. त्यामुळे प्रयागराजला खाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. दिवसभर तुम्हाला हे पाहायला भेटेल असंच. तर चला, दहा वाजल्यानंतर एकदा जर आपण आखाड्याच्या बाहेर आलो तर आपल्याला दहाच्या नंतर मध्ये येऊ देत नाहीत. तर मी त्यांच्याकडून परमिशन घेतली होती की मला थोडंसं बाहेर जाऊ द्या शूट करण्यासाठी, नाईटचा व्ह्यू घेण्यासाठी. तर हे रात्री दहा वाजता सुद्धा हे यांच्याकडून जे आहे ते खिचडी वाटप चालू आहे इथे.
सुदामा बसेड़ा से
चला तर मग आपण आपल्या आखाड्यामध्ये जाऊयात.
पूरे आ जाए, यहाँ सरदार आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। रामायण पटेल कोलकमा से ऊंचा रामायण, आप जहाँ कहीं हो पूरा करके सेव में आ जाए।
तर आपला उद्याला ब्लॉग पडणार, तर ब्लॉगला नक्की सर्वांनी प्रेम द्या.
यहाँ रोहन कंडक्टर आई हुई है, आपकी प्रतीक्षा कर रही है।
चॅनलला ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याला आपला ब्लॉग बघा जे चॅनलवर पडणार आहे. यहाँ पे मैं शूट करने के लिए बाहर गया था, शूट करने के लिए बाहर गया था मैं. हॅलो
अरे आप लोग कहाँ जाओ, कुछ बताओ तो।
हॅलो. तर इथं विदाऊट विदाऊट कार्ड किंवा अनोळखी एंट्री भेटत नाही. तर ज्यांच्या इथं जे महाराज राहतात त्यांनाच एंट्री आहे, बाकी अदर कोणाला इथे एंट्री नाही. त्याच्यामुळे तर जास्तीत जास्त जणांनी उद्या ब्लॉग बघा, जो की संपूर्ण नाईट उद्याची आज जी मौनी अमावस्या झाली होती त्याच्यावर शूट केलेला आहे. गेटावर सिक्युरिटी गार्ड आहेत मिलिटरीवाली, जे विदाऊट परमिशन कोणाला आत येऊ देत नाहीत.
तर इथं विदाऊट विदाऊट कार्ड किंवा एंट्री भेटत नाही. त्यांच्या इथं जे महाराज राहतात त्यांनाच एंट्री आहे, बाकी
जास्तीत जास्त जणांनी चॅनलला सबस्क्राईब करा
त्याच्यामुळे
आणि उद्या आपल्या चॅनलवर जो ब्लॉग येणार आहे तो नक्की बघा.
जास्तीत जास्त जणांनी उद्या ब्लॉग बघा.
तर थंडी खूप वाजेल, मी जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आज जी अमावस्या झाली होती
बाकी आपण उद्याला बघूयात, अजून लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू, आपल्याला अजून काय काय पाहायला भेटतं. तर जे लाईव्हला जॉईन झाले होते त्यांचं मनापासून आभार.
सिक्युरिटी गार्ड आहेत,
तर भेटूयात आपण उद्याला आणि ब्लॉग उद्याचा नक्की पहा.
विदाऊट परमिशन कोणाला आत येऊ देत नाही.
उद्याचा ब्लॉग हा खूप स्पेशल असणार आहे, कारण दहा दहा ते पंधरा हजार नागा साधू अघोरी ज्याला आपण म्हणतो ते एकाच रॅलीमध्ये पळताना दिसून आलेत आज. आणि तो सीन रेकॉर्ड करण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय होता, ते आपल्याला उद्याला आपल्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. प्रयागराजमध्ये थंडी सध्या एवढी आहे की बोलताना सुद्धा तोंडातून वाफा निघत आहेत.
उद्याला बघूयात
तर एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला मी दाखवतो की प्रयागराजमध्ये थंडी कशी येते.
जे लाईव्हला जॉईन झाले होते त्यांचं मनापासून आभार.
तर हे बघू शकतात गाडी तुम्ही, या गाडीवर पाण्याचे थेंब आहेत,
ब्लॉग उद्या ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे,
हे फक्त थंडीमुळे. तर या गाडीला बघून तुम्ही थंडीचा अंदाज लावू शकता तिथे काय असेल थंडी.
ज्याला आपण म्हणतो ते एकाच रॅलीमध्ये पळताना दिसून आले आज.
तर भेटूयात मग मित्रांनो आपण उद्याला. तर उद्या जो ब्लॉग पडणार आहे तर ब्लॉग नक्की बघा उद्याला.
ते आपल्याला उद्याला आपल्या ब्लॉग प्रयागराज
प्रयागराजमध्ये थंडी असताना सुद्धा मी बाहेर आलो होतो काहीतरी दाखवण्यासाठी. तर हे बघू शकतात गाडीवर.
तर एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला
तर याच्यावरून तुम्ही अंदाज लावा की थंडी किती असेल. तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्याला मौनी अमावस्येनिमित्त जे आज आपण शूट केले स्नान, साधूंच्या वेगवेगळ्या रॅल्या होत्या. आजचं दृश्य हे एवढं स्पेशल होतं, तर आजचा दिवस खूप स्पेशल गेला इथे. तर उद्याला तुम्ही नक्की ब्लॉग बघा आणि त्याच्यामध्ये काय काय पाहायला भेटतं तुम्हाला ते तुम्ही बघू शकतात मग उद्या. तर असंच चॅनलवर प्रेम असू द्या. भेटूयात आपण उद्याला, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
लावा की थंडी किती असेल.